कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे श्रीकृष्ण सांस्कृतिक आणि ग्रामीण विकास संस्था नादरपूर, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून गुरु शिष्य परंपरेअंतर्गत अनुदान मिळत असून नादरपूर येथे थिएटर, संगीत, नाट्यकला, पारंपरिक कला इत्यादी विषयांवर शिकवणीचे काम सुरू आहे.
यामध्ये गुरु म्हणून संगीतकार नागेश पिंपळे आणि मृदुंगाचार्य श्री विश्वनाथ मगर महाराज हे काम पाहत असून आतापर्यंत लहान मुलांना पखवाज, तबला, ढोलकी, संबळ, हार्मोनियम, सिनसायझर असे विविध साहित्य उपलब्ध आहे आणि पारंपरिक कला कलगीतुरा, लोकसंगीत जोपासण्याचं कामही सुरू आहे. संस्थेमार्फत अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय परीक्षेत शास्त्रीय संगीतामध्ये पंधरा प्रशिक्षणार्थी यांनी भाग घेतला होता आणि सर्वजण उत्तीर्ण झाले. तसेच वारकरी संगीत कलापीठ अंतर्गत बावीस महिला आणि पुरुष परीक्षेसाठी बसवण्यात आले होते. ते उत्तीर्ण झाल्याने त्यांना प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम आयोजित करून मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सदस्य, ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
विकास संस्था नादरपूर ही आम्ही सन दोन हजार नऊमध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवतो आहे, जेणेकरून सांस्कृतिक क्षेत्रातील ज्या जुन्या काला पारंपरिक कला आहे ते जोपासण्याचं आपण काम करतो आहे. याच्यासाठी आपल्याला सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीनं रिपेटरी ग्रँट म्हणून एक योजना आहे, ती आपल्याला मंजूर झालेली आहे. त्या अंतर्गत आपण इथं थिएटर जे आहे क कलेचा प्रकार थिएटर म्हणून नाट्यशास्त्र शास्त्राचा, संगीत क्षेत्राचा, याचे आपण इथं क्लासेस घेतो दरवर्षी. दर रविवारी आणि मध्यंतरी पण इथं आपले काही गुरु लोक आहेत गुरु लोक आहेत ते इथं ट्रेनिंग देतात. आणि आमचा पुढचा मानस असा आहे की आता रिपेटरी ग्रँट मंजूर झाल्यानंतर आमच्या संस्थेला भविष्यामध्ये इमारत पण मंजूर होणार आहे, ज्याचं एक कोटीपर्यंत त्याचं मंजुरीची रक्कम आहे. त्यानंतर आम्हाला स्टुडिओ ग्रँट पण एक कोटीपर्यंत मंजूर होणार आहे. त्या हिशोबातून आम्ही समजा पूर्ण कार्य करू आणि परिपूर्ण कार्य करू आणि जे आपल्या नादरपूर व नादरपूर शहरातील प जे सर्व जे कलाकार आहे त्यांच्या कलांना प्रोत्साहन मिळावं व ते कला अनेक या क्षेत्रातून कलाकार तयार व्हावेत यासाठी आमचे प्रयत्न राहतील. आणि आम्ही स जास्तीत जास्त कलाकार निर्माण करण्याचा या भागातून आणि जुन्या पारंपरिक ज्या कला आहे त्या जोपासण्याचं कार्य करू या संस्थेच्या माध्यमातून, एवढं आपल्याला या प्रसंगी मी सांगतो.